बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाच पदार्थ खा आणि युरिक ॲसिडच्या त्रासापासून कायमचे दूर राहा. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कोणते पाच पदार्थ आपण खायचे, त्याच्यामुळे आपल्याला युरिक ॲसिडचा त्रास होणार नाही. बघा, आजकाल खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयी आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना युरिक ॲसिडचा त्रास होतो. खरं तर युरिक ॲसिड हा आपल्या शरीरातील एक टाकाऊ पदार्थ आहे, जो प्युरिन नावाच्या रसायनाच्या विघटनाने तयार होतो. साधारणपणे किडनी ते फिल्टर करते आणि लघवीद्वारे शरीरातून काढून टाकते. पण जेव्हा किडनी व्यवस्थित काम करत नाही तेव्हा ते सांध्यांभोवती क्रिस्टलच्या स्वरूपात जमा होऊ लागते. त्यामुळे सांध्यांमध्ये दुखणे, सूज येणे, चालण्यात अडचण निर्माण होणे यासारख्या समस्या उद्भवू लागतात. शरीरातील युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करण्यासाठी आपल्याला आहार आणि जीवनशैलीकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. बघा, आपला आहार युरिक ॲसिड कमी करण्यासाठी आहारात काही पिवळ्या गोष्टींचा समावेश करा. आता कोणते पाच पदार्थ आपण खाल्ले पाहिजे ते पहिलं आहे आपलं मित्रांनो लिंबू. बघा, लिंबू युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यास मदत करते. त्यात सायट्रिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी असते, जे युरिक ॲसिडचे व्यवस्थापन करतात. त्याच्यामुळे आपलं शरीरातील युरिक ॲसिड काढून टाकण्यास लिंबू मदत करते. दुसरं महत्त्वाचं आहे केळी. केळीमध्ये पोटॅशियम आणि पोषक तत्वे असतात, ज्यामुळे युरिक ॲसिडची पातळी कमी होऊ लागते. म्हणून नियमित दररोज एक तरी केळी आपण खाल्ली पाहिजे. पुढचं महत्त्वाचं आहे अननस. बघा, अननसामध्ये जळजळ कमी करणारे एन्झामाइन आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे तत्व असतात, जे युरिक ॲसिड क ॲसिड कमी करण्यास मदत करत असतात. पुढचं महत्त्वाचं आहे पिवळी शिमला मिरची. पिवळी शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे जळजळ कमी करण्यामध्ये मदत करीत असतात. पुढचं महत्त्वाचं आहे मूगडाळ. बघा, मूगडाळ युरिक ॲसिड कमी करण्यासाठी फायदेशीर असते. मर्यादित प्रमाणात सेवन केल्याने शरीरातून युरिक ॲसिड बाहेर पडते. हे पाच पदार्थ आपल्या आहारामध्ये कधी आपण समावेश केले मित्रांनो, तर नक्कीच आपलं युरिक ॲसिडपासून होणारा त्रास कमी होईल. धन्यवाद मित्रांनो.